सेलू शहरातील रेल्वे स्टेशनच्या मुख्य रस्त्यावर असलेल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या फरशा मागील 6 महिन्यापासून निखळल्या असून याकडे पालिकेसह शहरवासियांचे दुर्लक्ष होत असल्याने पुतळ्याची शोभाच नाहीशी झालेली आहे. पुतळ्याचे सुशोभीकरण आणि निखळलेल्या फरशा बसविण्यासाठी नगरपालिकेला कधी मुहूर्त लागतो का येथेही शिवप्रेमींनी संताप व्यक्त केल्यानंतर निखळलेल्या फरशा बसविण्याचे काम हाती घेण्यात येणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकार्पण केलेल्या छत्रपती शिवरायांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील समुद्रकिनाऱ्यावरील राजकोट येथील भव्य पुतळा सोमवारी कोसळला. याचे पडसाद राज्यासह देशात उमटले असून या घटनेचा शिवप्रेमीकडून संताप व्यक्त करत निषेध व्यक्त करण्यात येत आहे. अगदी त्याचप्रमाणे सेलू शहरातील रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या आणि याच मार्गाने शहरात येणाऱ्या ना फरशा निखळलेला हा पुतळा मागील 6 महिन्यापासून असाच पाहावा लागत असून पुन्हा किती दिवस पाहावा लागेल असा प्रश्न पडला आहे. पालिका नको तिथे खर्च करून वसुलीचे बिलं काढत असताना निदान हिंदूचे श्रद्धास्थान असलेल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या निखळलेल्या फरशा बसविण्यासाठी मात्र दुर्लक्ष करत आहे. याचाही शिवप्रेमींनी निषेध करून निखळलेल्या फरशा बसविण्याचे काम तात्काळ हाती घ्यावे म्हणून प्रयत्न झाला पाहिजे का? नगरपालिका देखील शिवप्रेमींनी निषेध व्यक्त करण्याची वाट पाहत आहे हे मात्र कळेना.